Beed citizen live update.
उन्हाची तीव्रता वाढल्याने टोमॅटो पिकाला याची झळ बसल्याने झाडावरच टोमॅटो पिकून गळू लागले आहेत. टोमॅटोचे दर घसरले असून यातून शेतातील खत, बियाणे, मजुरी याचा प्रचंड खर्च असून टोमॅटो अवघ्या 5 ते 10 रुपये किलो दराने विकावे लागत असून उत्पादन खर्च देखील निघत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. बाजारातील टोमॅटोची आवक वाढल्याने दरात घसरण झाल्याचं बोललं जातंय. उत्पादन खर्चापेक्षाही कमी भाव मिळत असल्याने शेतकरी हवालदिल झाला असून विक्रीला परवडत नसल्याने झाडावरच पिकून गळत असल्याचं सांगत टोमॅटो बरोबरच कष्टही मातीमोल ठरल्याची उद्विग्न प्रतिक्रिया मुळुकवाडी येथील टोमॅटो उत्पादक शेतकरी अशोक मल्हारी ढास यांनी डॉक्टर गणेश ढवळे, लिंबा गणेशकर यांच्याशी बोलताना दिली आहे. गेल्या वर्षी टोमॅटोला जवळपास 100 रुपये किलो भाव मिळाला होता, म्हणून टोमॅटोची लागवड केली आहे. एकरी 1.25 लाख रुपयांपर्यंत खर्च आला. टोमॅटोचे पीक सुद्धा चांगले आहे, मात्र भाव नसल्यामुळे टोमॅटो विक्रीसाठी काढायला सुद्धा परवडत नाही. 100 रुपये कॅरेट भाव असून चाकण, पुणे, नारायणगाव या ठिकाणी विक्रीसाठी पाठवतो, परंतु कॅरेट मागे वाहतूक खर्च 60 रुपये, टोमॅटो तोडण्यासाठी महिला मजूर 300 रुपये रोज, तसेच आडत कमिशन आदी मिळून 80-90 रुपये खर्च येतो. म्हणून टोमॅटोची झाडावरच पिकून गळती होत आहे. चांगला भाव मिळाला असता तर दैना फिटली असती, परंतु आपलं नशीब फुटकं म्हणून सहन करायचं, अशी मनातली सल अशोक ढास यांनी बोलून दाखवली.
तुमचं?
अशोक मल्हार ढास.
गाव?
मुळूक.
काय सगळे झाडाला गळून चालले, सडून चालले टोमॅटो.
काय बरं साहेब, भाव नाही, काय नाही. त्या मेहनत केली, सगळं आणलंय पीक सगळं, पण बाजारात मार्केटच नाही. सरासरी खर्च होतोय 90 रुपये न 10 रुपये राहते, 100 रुपये कॅरेट जाते, 60 रुपये भाडं, बाहेर 300 रुपये रोज. मग त्यामुळे सडून गेले तरी काय इलाज नाही.
एकही विकलं नाही का कॅरेट?
एक विकलं नाही साहेब.
किती खर्च आला सर?
हे 1.5 एक लाख रुपये खर्च आलाय. पुन्हा आता हे काढून बाजूला टाकायचं म्हणलं तरी 25-30 हजार रुपये जातील. रान नीट करायची वेगळंच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.